त्यांचं प्रेम असावं म्हणजे प्रपंच होतो, प्रपंच झाला म्हणजे या जगाची उत्पत्ती होते, त्याला प्रजनन उत्पत्ती असं नाव आहे. म्हणून त्या गोंधळामध्ये जे पारंपरिक असतो त्याचं नाव आहे सम अधिक बळ. ऐकूया लोकवाद्यातले परंपरेतला संबळ. गणाधीश जो ईश
सर्व गुणाचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूल चत्वार वाचा, गमो बंध आनंद या राघवाचा.
मुळारंभ नमो गुरुर्ब्रह्मा.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
जगत जननी माय भवानी कुलदेवता कुलस्वामिनी, तिचा मांडलेला गोंधळ आणि तिची असलेली आराधना, वंदना, नमन, भजन, पूजन कुणाचं? त्या जगदंबेचं. अंबिके अंबिके माये माझे तुझे गुणवर्णिता
माझे भवानी तुझे गुणवर्णिता लागले विश्वध्यानी, तुझा गाद महिमा वदती पुराणी, श्री रेणुके भगवते वरदे भवानी.
अंबे मात्रिपुर सुंदरी आदि माया दारिद्र्य हरो निदावी
दुःखमय हरो निदावी पाया, तुझा गाद महिमा वदती पुराणी, श्री रेणुके वरदे
महिमा वदती रेणुके भगवते वरदे.
ती जगत जननी माय भवानी कुलदेवता कुलस्वामी माहूरगड वासिनी जगदंबे कशी आहे,
कशी कशी
कुणाची कोण आहे? त्या निर्गुण ब्रह्म्याची माया आहे, निर्गुण ब्रह्म्याची माया आहे, शंकराची पार्वती आहे, विष्णूची लक्ष्मी आहे. आणि ते नाहीच काही कळालं देवी कोण आहे तर ती एका नवऱ्याची बायको आहे आणि ती खरी देवी आहे. त्यावर आपल्या या सृष्टीचा व्यवहार चाललेला आहे. म्हणून ती नारायणाची नारायणी आहे, परमेश्वराची परमेश्वरी आहे. म्हणून तिला म्हटलेलं आहे परात पर भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती. परात पर भगवती ग माया रेणुका आदिशक्ती.
परात पर भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती. परात पर भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती.
तुझ लागनमती वेद पुराणी,
तुझ लगनमती वेद पुराणी,
हे तुझे लागनमती वेद पुराणी,
तुझ लगनमती वेद पुराणी,
हे प्रकाश तुझा गतीन त्रिभुवनी,
प्रकाश तुझा गतीन त्रिभुवनी,
प्रकाश तुझा गतीन त्रिभुवनी.
प्रकाश तुझा गतीन त्रिभुवनी,
हे दैत्य मारू नग भक्त तारिले दैवत सुरवर लागती चरणी.
दैवत सुरवर लागत चरणी, दैवत सुरवर लागत चरणी.
अरे तुझे गुण वर्णिती ग माया रेणुका तू आदिशक्ती. तुझे गुण वर्णिती ग माया रेणुका
आदिशक्ती. परात पर भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती. परात पर भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती.
कड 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 चुडा जडिताचा,
कड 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 चुडा जडिताचा,
बाजूबंद मोत्या पवळ्याचा,
बाजूबंद मोत्या पवळ्याचा,
गळ्यामध्ये मग हार फुलाचा,
गळ्यामध्ये मग हार फुलाचा.
चाफकळ्या मिरविती ग माया रेणुका तू आदिशक्ती. चाफकळ्या मिरविती ग माया.
रेणुका तू आदिशक्ती. परात पर भगवती ग माया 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 रेणुका तू आदिशक्ती.
हो, अशी जी जगत जननी माय भवानी तिची आनंद नामाची आनंद रूपाची आहे आणि तिचा मांडलेला हा गोंधळ आहे. मग गोंधळ कसा असतो? तुम्हाला आम्हाला पडलेले प्रश्न आहेत. या विज्ञान युगामध्ये तुम्ही आपण जगत असताना, वागत असताना पूर्वीचा काळ कसा होता, आताचा काळ कसा आहे. आता या या ठिकाणी बसलेलो आपण प्रत्येकाच्या हात, प्रत्येकाच्या घरामध्ये विज्ञान युगामध्ये टीव्ही आहे, कॅम्प्युटर आहे, हाताला चिटकलेला मोबाईल आहे. आणि या विज्ञान युगामध्ये परत या सुभाषराव संजय भाऊनी असा गोंधळ का मांडावा की आज आपण घरामध्ये बसून दुनियामध्ये बोलू शकतो. एवढं विज्ञान पुढे गेलं तरी हे अज्ञान का? हे अज्ञान आहे का? नाही, हे अज्ञान नाही, ही परंपरा आहे, ही भाव आहे आणि भक्ती आहे, म्हणून हा गोंधळ आहे. मग तुम्हाला आम्हाला पडलेले प्रश्न आहेत. काय प्रश्न आहे? कुणी करावा गोंधळ, का करावा गोंधळ, कसा असतो गोंधळ, तो करावाच लागतो का, केलं तर काय होतं, नाही केलं तर काय होतं, असे सहा प्रश्न आहेत. सगळ्या प्रश्नाचे उत्तर द्यायला आपल्याला वेळ नाही. फक्त गोंधळ असाच असतो. कसा? मूळ माये तुझा उदवा तिला निर्गुण निर्विकार,
आंबे निर्गुण निर्विकार, आंबे निर्गुण निर्विकार.
आणि चौथे आवर चौक भरीला त्रिगुणाचा आकार,
चौदे आवर चौक भरिला त्रिगुणाचा आकार, चौदे आवर चौक भरिला त्रिगुणाचा आकार.
फुलगणाचा वाडे स्वर्गावर,
आंबे वाडे स्वर्गावर, आंबे वाडे स्वर्गावर.
नऊ लक्ष तारांगण आंबे फुलवर फुलवर,
नऊ लक्ष तारांगण आंबे फुलवरा फुलवर, नऊ लक्ष तारांगण आंबे फुलवरा फुलवर.
आकाश मंडप तिला आंबे विश्वयात्रा त्यात,
ए आकाश मंडप दिला आंबे विश्वयात्रा त्यात.
आणि भरून उरली फुला गयाची खून जाणे संत.
भरून उरली फुलगड्याची खून जाणे संत, भरून उरली फुलगड्याची खून जाणे संत.
इथं घट मांडलेला आहे, खारी वाटी हरगुण सुपारी वगैरे वगैरे जेवढं सगळं मांडलेलं आहे. आणि ही पूजा सगळ्या भक्ताला पसंत पडली, देवाला पसंत, भक्ताला पसंत पडली म्हणजे देवाला पसंत पडली. म्हणून आई सगळून गोंधळ घातीला मनमय शास्त्र बळी,
आंबे मनमय सासुरबळी, आंबे मनमय सासुरबळी.
आई सगळून गोंधळ घातीला मनमय शास्त्र बळी,
ए मनमय सासुरबळी, आंबे मनमय सासुरबळी.
अरे तू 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 काही आहो चोंडका, तू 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 काही आहो चोंडका शिवगरजे संबळी.
तू तू काही आहो चोंडका शिवगरजे संबळी, तू तू काही आहो चोंडका शिवगरजे संबळी.
अशा प्रकारे या देवीचा थाटमाट केलेला आहे. तिला आता बोलवायचंय आपल्याला, त्या देवीला बोलवायचं असतं, ही परंपरा आहे. देवाचं आवाहन मध्यान्ह आणि उत्तरार्ध, आणि उत्तरार्धामध्ये काय काय असतो आपण सुरुवात केलेली आहे. त्या जगदंबेला आपल्याला बोलवायचं आहे. माझी पाच ते सात मिनिटाची सेवा या ठिकाणी मी थांबवतो आणि इथून पुढे रामानंद उगले यांना विनंती करतो की हा गोंधळ असाच पुढे पुढे नेत राहावं.
Hello hello
Hello check.
Hello hello, याचा आवाज घे, दुसरा माईक दे. हॅलो हॅलो, रिवर्ब कमी ठेवला तरी चालेल, फक्त गेन वाढवा जरा.
Hello check. याचा पण थोडा रिवर्ब कमी करा आणि आवाज वाढवा.
Hello hello hello.